आणि ते बातमी आहे शरद पवार यांनी केलेल्या विधानाची. 84 काय वय आहे का, माझा आणखी 16 वर्ष जायचं आहे असं मिश्किल विधान शरद पवार यांनी वयासंदर्भात बोलताना केले. पिंपरीमधील सभेमध्ये शरद पवार यांच्या वयाचा उल्लेख करण्यात आल्यानंतर त्यांनी आपण थकलो नाही तर तरुण असल्याचं म्हटलंय. दरम्यान माझं वय झालं नाही, मी अजूनही खूप वर्ष काम करू शकतो असं विधान अजित पवार यांनी केलं होतं.
साहेबांनी 30 वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढे 30 वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं. मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकेन. मी काही आता थकलेलो नाहीये. काल मी 3 वाजेपर्यंत काम करत होतो, पहाटे 5ला उठलो आणि 6ला माझ्या मुलाखती सुरू झाल्या. मी कामाचा माणूस आहे, तुम्ही भावनिक होऊ नका.
ते बोलत असताना सांगितलं की या वयात सुद्धा मी काम करतो, म्हणजे मी काय म्हातारा झालो? बाकी काय बोला, अहो 84 वय म्हणजे काही वय आहे काय? हा, अजून 16 जायचं.
Zee 24 taas.